जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ आणि केवळ समाजाच्या आणि गावाच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी अग्रेसर असणारे नेतृत्व म्हणजे हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावचे सुपुत्र माननीय श्री लोकसेवक केशव नारायण पाटील यांचे नाव आदरानं घेतलं जातं. हे सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इंगळी शहर प्रमुख आहेत. ते सच्चे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. त्यांच्या रक्तातच जणू समाजसेवेचे गुणधर्म आहेत. लहानपणापासून त्यांना समाजसेवेची आवड आहे. बाळा बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशी धुरंधर नीती वापरून समाजासाठी वाहून घेतलेले इंगळी गावचे सुंदर व्यक्तिमत्व यांच्याकडे पाहिलं जातं. आजपर्यंत त्यांनी समाजातील विविध प्रश्नांसाठी आंदोलनं, उपोषणं केली आहेत. कोणताही स्वार्थ न साधता लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत कार्यरत असतात. रस्त्याचा प्रश्न, सहामोट विहीर प्रश्न, हुपरी रस्त्याचा प्रश्न, पूरग्रस्तांचे प्रश्न, समाजातील विविध प्रश्नांसाठी आंदोलनं, उपोषणं करून समस्या प्रशासन दरबारात मांडून ती पूर्णत्वास नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे हुरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणून केशव नारायण पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. आपल्यासोबत समाजही पुढे गेला पाहिजे ही त्यांची मानसिकता आहे. अहोरात्र फक्त सर्वसामान्यांसाठी कष्ट घेणारा हा अवलिया आहे. इंगळीसारख्या खेडेगावात राहून जेमतेम शिक्षण घेऊन सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडविण्यासाठी त्यांची जिद्द आणि चिकाटी आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना आधार देणारा हा केशव पाटील आहे. सर्वसामान्यांच्या मनात, हृदयात त्यांचे नाव कोरलंय. त्यांच्या समाजकार्याला आमच्या सत्यमुख परिवाराकडून सलाम. पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी मयूर प्रभू, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.